कुस्तीमध्ये स्टॅमिना आणि एन्ड्युरन्स ह्याला किती महत्त्व आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. खास करून मातीतील कुस्तीला ज्याचा दम जास्त त्याचंच पारडं जड असतं. यासाठी तुमचा सराव तर महत्त्वाचा आहेच, पण सप्लिमेंटसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि ते आहे कार्डिओहॉलिक, जे खेळाडूंच्या हृदयाची काळजी घेते आणि स्टॅमिना आणि एन्ड्युरन्स वाढवते. मी घेतो, तुम्ही पण घ्या.